शुभविवाह या मालिकेच्या 11 ऑक्टोबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, आता मालिकेमध्ये रागिणीचा तर मृत्यू झालेला आहे, पण आकाश आणि भूमी हे सगळं आता आपल्या अंगावरती न घेता आपल्या क्षितिजासाठी दडवून ठेवणार आहेत. हो, पहिल्यांदा त्यांनी आता आपल्या मुलीचा विचार करत न्यायाच्या बाजूने न जाता या कपटीबाईला आता मारून तिचा एक प्रकारे वधच केलेला आहे असं समजत त्यांनी आता काय केलंय किंवा रागिणीचं हे कुणालाच कळणार नाही, रागिणी कुठे गेली हे समजणारच नाही. हे सगळं कसं केलेलं आहे हे सगळं सगळं या एपिसोडमध्ये पाहता येणार. इकडे रागिणी काही ऐकायला तयार नसते. तिथे असलेल्या टाकीमध्ये ती आता क्षितिजाला टाकायला निघते. आकाश तिला कळकळीची विनंती करत असतो, असं करू नकोस आत्या, अगं असं काय करतेस, मी जे काही बोलतोय ते ऐकून घे ना, असं म्हणत तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. पण रागिणी इतकी निर्दयी असते, ती कोणाचंच काही ऐकायला तयारच नसते. बरं, हे सगळं चालू असताना मग आकाश पाहतो की भूमी इकडून मागून आलेली आहे आणि ज्या वेळेला भूमी मागून आलेली आहे त्यावेळेला आकाश आता भूमीला खूण करतो. भूमीला खूण करून आता इकडे तो लगेचच आत्याला पकडण्यासाठी सांगतो. ज्या वेळेला भूमी आता इकडे येते मागून, तिला एक दोरी सापडते. ज्या वेळेला तिला आता दोरी सापडते, ती दोरी भेटल्यावरती मग आता भूमी ती दोरी आत्याच्या गळ्यात टाकते. आत्याच्या गळ्यात दोरी टाकल्यावरती मग आता ती आत्याला मागे खेचायला लागते. आत्या आत्या सोडा, आत्या सोडा माझ्या मुलीला, असं म्हणत मग ती तिला मागे खेचते आणि त्याच वेळेला आकाश सुद्धा येतो आणि दोघं जण काठी घेऊन तिला काठ्या लाठ्यानी बेदम मारायला लागतात. त्यावेळेला आता इकडे आकाश सांगायला लागतो, का का आमच्या मुलीच्या जीवावरती उठलेली आहेस, का का एवढ्याशा पोरीने तुझं काय केलंय आत्तापर्यंत, म्हणजे आधीपासून तू मला मारण्याचाच विचार करते आहेस, काही झालं तरी फक्त आणि फक्त आमच्या मृत्यूला तू जबाबदार होतीस, म्हणजे आम्हाला मारण्याचा प्रयत्न करणारी तू, तू प्रत्येक वेळेला आम्हाला मारण्याचाच प्रयत्न केलास का, आमच्यासोबत हे असं वागत आली आहेस तू, का असं करत आलेली आहेस, असं म्हणत आकाश चिडतो आणि आता आमचं लग्न झाल्यापासून आमच्या जीवावरती तू आता उठलेली आहेस, ते काही नाहीये, तुला आज शिक्षा मिळायलाच पाहिजे, असं म्हणत दोघं जण चिडून काठ्या लाठ्या घेऊन तिला आता बेदम पद्धतीने मार देत असतात आणि आता इकडे दोघंही जण तिला मार देत देत शेवटी थकतात. ज्या वेळेला दोघंही जण थकतात आणि त्याच वेळेला आता इकडे आकाश आणि भूमी, एका साईडला आकाशचं लक्ष असतं, एका साईडला भूमी पाहत असते. पण त्याच वेळेला ज्या वेळेला हे सगळं चालू असतं, रागिणी मात्र बरोबर उठते आणि ती परत एकदा आता क्षितिजाला पकडून त्या टाकीत टाकण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेला जेव्हा आता लगेचच रागिणी मागे असते, तिला लगेचच त्या तिच्या गळ्यामध्ये असलेल्या दोराने भूमी खेचायला लागते. भूमी ज्या वेळेला तिला खेचते त्यावेळेला मग मात्र आता रागिणी जोरात ओरडायला लागते. रागिणी ओरडायला लागते आणि रागिणी ओरडत आता मात्र लगेचच ओरडत असते आणि तिला आता आकाश मागे खेचत असतो. पण आता त्यावेळेला दोघं इतक्या रागात असतात की दोघांच्या भानात येत नाही की की रागिणी या सगळ्यामध्ये आता म्हणजे तिला काही त्रास होईल किंवा ती मरेल असं त्यांच्या काही लक्षात येत नाही आणि त्यामुळे ते दोघं जण तिला खेचतायत खेचतायत खेचतायत.
पण आता त्यावेळेला त्या क्षितिजाला वाचवणं हा एकच हेतू त्यांचा असतो आणि या कारणास्तव आता इकडे क्षितिजाला वाचवण्याच्या गडबडीमध्ये रागिणीच्या गळ्याला तो फास लागतो, रागिणी खाली पडते आणि ती आता आवाज तिला काही येतच नसतो. आकाशच्या लक्षात येतं की रागिणीला काहीतरी झालेलं आहे किंवा रागिणी या सगळ्यामध्ये आता मृत्यू पावलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच आकाश आत्या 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 असा आवाज देत असतो. ज्या वेळेला आकाश इकडे आत्या आत्या असा आवाज देतो आणि त्याच वेळेला मग आता रागिणी पूर्णपणे मूर्छित पडलेली असते आणि त्याच वेळेला इकडे भूमी म्हणते, आकाश काय झालं? यावरती आकाश म्हणतो, अगं बघ ना, आत्या काहीच आवाज देत नाहीये, मला खूपच टेन्शन आलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे ती सांगायला लागते, आत्या बहुतेक गेलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आकाश म्हणतो, काय? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, हे काय घडलं आपल्या हातून भूमी, हे काय घडलं आपल्या हातून? यावरती मग आता भूमी म्हणते, आकाश आकाश आपल्या हातून खून घडलेला आहे, पण आपण तो काही मुद्दाम केलेला नाहीये, आपण या सगळ्यामध्ये अनवधानाने हे झालेलं आहे, आपल्या मुलीला वाचवताना आपल्या हातून हे सगळं घडलंय, त्यामुळे उगाचच चिंता करायची काही गरज नाहीये. एक काम करूया, आपण पोलिसांना बोलवूया आणि पोलिसांना सांगूया की आपल्या हातून हे सगळं चुकून घडलेलं आहे आणि त्यानंतर मग आता पोलीस ठरवतील काय करायचं ते. त्यावरती मग आता आकाश सांगायला लागतो, खरं सांगू का तर आता म्हणजे आपण गेलो आणि मग क्षितिजा एकटी पडली तर मग दोघांच्या डोळ्यासमोर जे काही समोर दृश्य चाललेलं आहे ते म्हणजे आत्तापर्यंत क्षितिजाच्या बाबतीत घडलेला अन्याय आठवायला लागतो, क्षितिजाने भोगलेले दिवस आठवायला लागतात आणि ते दोघं जण कशा पद्धतीने आता इकडे या गोष्टी घडलेल्या आहेत, रागिणीने पहिल्यापासून कशा पद्धतीने आपल्या मुलीला पळवलं किंवा रागिणीने या सगळ्यामध्ये आता भूमीला मारण्याचा प्रयत्न केला, अजून किती प्रकार केले, हे सगळं सगळं ज्या वेळेला आठवतं आणि त्याच वेळेला मग मात्र आता इकडे आकाश आणि भूमी विचार करतात, जर का आजच्या दिवसाला आपण आता गेलो जेलमध्ये तर जेलमध्ये गेल्यावरती आपल्याला म्हणजे आपल्या मुलीचे रक्षण कोण करेल? इतके वर्ष, जितके वर्ष आपण जेलमध्ये असू तितके वर्ष आपली भूमी, आपली मुलगी ही आता कशी राहणार आपल्याशिवाय? मला खरंच कळत नाहीये की हे करणं योग्य आहे की अयोग्य आहे. यावरती भूमी म्हणते, मग एक काम करूया, आपण हे कुणालाच नाही सांगायचं, काही झालं तरी सुद्धा आपण हे सत्य लपवून ठेवायचं, आपण जगापासून हे सत्य लपवायचं आणि काही झालं तरी कुणालाच हे सत्य सांगायचं नाहीये. ठीक आहे, काय होईल ते बघूया. असं म्हटल्यावरती आकाश आणि भूमी या दोघांनाही ही गोष्ट पटते, काही झालं तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता आत्या गेलेली आहे हेच मुळात कुणाला सांगायचं नाही, म्हणजे कुणालाही समजणार नाहीये की हे सगळं काय झालंय ते. आपल्याला आपल्या मुलीसाठी हे करायलाच पाहिजे, कारण जर का आपली मुलगी या सगळ्यामध्ये आता म्हणजे जर का तिला एकटं ठेवलं आणि मग तिला काही झालं तर आत्यासारख्या दुष्ट प्रवृत्तीने आता तिला काही केलं तर, या कारणास्तव दोघं जण आता जी टाकीमध्ये क्षितिजाला टाकण्यासाठी रागिणी निघालेली असते त्याच टाकीमध्ये आता इकडे रागिणीला दोघं जण टाकतात. रागिणी नावाचा चॅप्टर कायमचा क्लोज करतात आणि आता पुन्हा रागिणी नावाचा चॅप्टर या घरामध्ये येणार नाही याची दक्षता घेत दोघं जण तिकडून निघून जातात. भूमी आता काहीही झालं ना तरी सुद्धा रागिणी नावाचा चॅप्टर आता इथे क्लोज झाला पाहिजे. पुन्हा रागिणी आत्याला आपण आता इकडे आवाज पण द्यायचा नाही किंवा पुन्हा तिची आठवण पण काढायची नाही. आपल्यासाठी रागिणी नावाचा चॅप्टर क्लोज, पुन्हा कधीही हा विषय आपल्या घरात निघणार नाही. कळतंय तुला भूमी? यावरती भूमी सांगते हो. आणि तसंही आकाश सांगतो काही नाहीये, आपल्या हातून हे सगळं चुकून घडलेलं आहे की नाही? मग जर का या गोष्टी चुकून घडलेल्या आहेत आणि रागिणी आत्याने जे काही आपल्यासोबत केलंय त्यापुढे हे काहीच नाहीये, पण आपण जर का पोलिसात गेलो तर मात्र आपल्याला शिक्षा मिळणार, कायद्याच्या दृष्टीने आपणच गुन्हेगार ठरणार. मग आयुष्यात पहिल्यांदा असत्याची साथ देत दोघं जण आपल्या मुलीसाठी गाडीत बसतात आणि आकाश सांगायला लागतो, हे बघ भूमी, आपण जे काही केलंय ना ते आपल्या क्षितिजासाठी, आणि त्यामुळे मनामध्ये कोणत्याही प्रकारची गिल्ट आता ठेवायची नाहीये. कोणत्याही प्रकारची गिल्ट न ठेवता आपण आता या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त एकच गोष्ट करायची, ती म्हणजे आपल्या आपल्या मुलीला या सगळ्यामध्ये प्रोटेक्ट करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला काही करायला लागलं तरी चालेल असं म्हणत मग दोघं जण आता इकडे विचार करतात की आपल्याला कोणी पाहिलं तर नसेल ना. भूमी म्हणते आपल्याला कोणी पाहिलं तर नसेल ना. यावरती आकाश म्हणतो नाही, आत्ता पहाट व्हायला येईल, पण जर का आत्ता आपण इकडून बाहेर नाही पडलो तर कदाचित कोणीतरी आपल्याला पाहण्याची शक्यता आहे, त्यामुळे इथे वेळ वाया घालवायला नको, ताबडतोब आपण इकडून निघून जाऊया असं ती म्हणायला लागतंय. मग दोघं जण कारमध्ये बसून ज्या वेळेला आपल्या घराच्या दिशेने यायला निघतात त्याच वेळेला आता मात्र इकडे दोघांनाही हवालदार उभे दिसतात. आता हवालदार उभे दिसल्यावरती भीत्याच्या पाठी ब्रह्मराक्षस याच्याप्रमाणेच आता इकडे दोघांना असं वाटायला लागतं की हे दोघं जण, हे हवालदार आपल्याला पकडायला आलेत का? नाही नाही, हे खरंच आपल्याला पकडायला आलेत का? कसं शक्य आहे? आणि त्यानंतर मग आता आकाश भूमी घाबरत घाबरत तिकडून निघतात, आपल्या घराच्या दिशेने जायला निघतात. ज्या वेळेला आकाश आणि भूमी घराच्या दिशेने जायला निघतात त्यावेळेला हवालदार त्यांना हटकतात. काय आकाश महाजन? यावरती भूमी म्हणते एक मिनिट एक मिनिट, मी तुम्हाला आधीच सांगते, आम्ही काहीही केलेलं नाहीये. मुळातच आता इकडे रागिणी आत्या यांनी आता असं म्हणत ती आता हे सगळं बोलायला लागते. त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात हवालदार, बिलकुल सांगायची काही गरज नाहीये, आम्हाला माहिती आहे ना रागिणी पटवर्धन यांनी तुम्हाला किती आणि कसा त्रास दिलाय ते आम्हाला सगळं माहिती आहे. आम्हाला सगळं माहिती आहे की या सगळ्यामध्ये त्यांचाच दोष होता, म्हणजे त्याच कारणासाठी गायकवाड सरांनी आम्हाला इकडे पाठवले ना. गायकवाड सर आम्हाला म्हटले की तुम्ही ड्युटीवरती जा आणि तिकडे तैनात ठेवा, कारण ती बाई पळून गेलेली आहे ना, मग जर ती बाई पळून गेली तर आता तिला पकडण्यासाठी हे सगळं करायला आम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही काळजी करू नका, आम्ही इकडे पहारा देणार आहोत. आता पोलीस पण नेमके उशीर आलेत, थोडे आधी जर का पोलीस आले असते तर कदाचित या सगळ्यामध्ये आता म्हणजे भूमी हे सगळंच घडलंच नसतं, म्हणजे आता पोलिसांनी रागिणीला बाहेरच पकडलं असतं. आणि त्यानंतर मग आता हे सगळं चालू असताना भूमी आकाश विचार करतात की ठीक आहे, हे हवालदार आता इकडे आलेले आहेत, कारण या सगळ्यामध्ये त्यांना आता गायकवाडांनी पाठवलंय. आणि त्याच वेळेला ते म्हणतात, पण तुम्ही इतक्या बाहेर इतक्या रात्री? यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो, काही नाही, आम्ही असंच ड्राईव्ह करत गेलो होतो. यावरती ते म्हणतात, हो पण ह्या मुलीला घेऊन? यावरती मग आता भूमी सांगायला लागते, अहो नाही, म्हणजे कसं आहे ना, तिला सुद्धा जरासं अस्वस्थ वाटत होतं आणि आकाशला पण अस्वस्थ वाटत होतं, म्हणून मग तिला कुठे ठेवणार, बाकी सगळेजण झोपले होते ना, म्हणून आम्ही तिला घेऊन गेलो होतो बाहेर फेरफटका मारायला. यावरती ते म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही आता निवांत जाऊन निश्चित झोप आणि तू आता काही काळजी करू नका, तुम्ही काही झालं तरी सुद्धा आता रागिणी पटवर्धन त्या तुमच्या काही करू शकणार नाहीयेत, तुम्ही निश्चिंत झोपा. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, thank you दादा. असं म्हणत भूमी त्यांचे आभार मानते आणि तिकडून निघते. आज भूमी गडबडीमध्ये आता सगळं खरं खरं बोलून टाकणार असते आणि त्याचमुळे आता हवालदारांना सगळं समजणार असतं, पण त्याच वेळेला आकाशने विषय सावरलेला असतो आणि मग त्यानंतर भूमी त्या दोघांना बोलते आणि आत जायला निघते. आणि मग आतमध्ये आल्यावरती भूमीला स्वतःचाच खूप राग येतो आणि भूमी सांगायला लागते, माफ कर आकाश मला, मी आज किती वेळासारखं काहीतरी बोलून जाणार होते, खरंच माझं चुकलं. यावरती आकाश म्हणतो, नको भूमी, तू इतकी काही चिंता करू नकोस, होतं असं कधीतरी, एवढा विचार करायची तुला काहीच गरज नाहीये. असं म्हणत आकाश आता तिला समजवायला लागतो. त्यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, बघ ना, आज मी काहीतरी वेड्यासारखं बोलून बसले असते आणि त्या हवालदारांना कळलं असतं की आपणच हे सगळं केलेलं. तू इतकी चिंता करू नको, आपण काही सराईत गुन्हेगार नाही आहोत ना, किंवा आपण कधीही असं काही केलेलं नाहीये, आपल्याला भीती वाटणं साहजिक आहे, पण तू चिंता करू नकोस. एकच गोष्ट आपल्या मनात लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा आपल्याला हे सगळं जे काही करायचं आहे ते आपल्या आणि आपल्या क्षितिजासाठी, बस, बाकी कुणासाठीही आपल्याला काही करायचं नाहीये. असं म्हणत तो आता तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. भूमी म्हणते, हो मला कळतंय तुझं म्हणणं, काही झालं तरी सुद्धा मी फक्त आणि फक्त क्षितिजासाठी हे सगळं करणार. असं म्हणत फायनली आता इकडे क्षितिजाला घेऊन दोघं जण वरती येतात, पण भूमीला काही केल्या झोपच येत नसते, तिला खूपच भीती वाटत असते. जे काही घडलं त्यामुळे आता इकडे ती खूपच अस्वस्थ असते आणि तिला सतत काळजी वाटत असते की हे सगळं बाहेर आलं तर, हे सगळं बिंग फुटलं तर याच्यामध्ये काय होईल, कसं होईल, असा सतत तिच्या डोक्यामध्ये विचार येत असतो. बरं, हे सगळं चालू असताना आकाश येतो, आकाश पण अस्वस्थ असतो, दोघं जण अस्वस्थ असतात. मग दोघं जण एकमेकांना दिलासा देत असतात. त्यावेळेला मग आता भूमी सांगायला लागते, आकाश हे बघ, तू उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, हे बघ मी आहे ना, आपण दोघं जण एकमेकांच्या साथीला आहोत, आपण स्वतः जर का खंबीर उभे असू ना तर या सगळ्यामध्ये आता एकमेकांची साथ आपण नक्कीच देऊ. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो आकाश, नाही भूमी, मला खरंच खूप चिंता वाटती आहे, आपल्या हातून जे काही घडलं ते. यावरती मग आता लगेचच इकडे भूमी सांगायला लागते, बिलकुल चिंता करू नकोस आकाश, हे बघ शांतपणे झोपी जा, आपण ना सध्या कोणत्या गोष्टींचा विचार करायचा नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आकाश झोपी जाण्याचा प्रयत्न करतो, भूमी सुद्धा या सगळ्यामध्ये झोपी जाण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याच वेळेला दोघं एकमेकांच्या खांद्यावरती डोकं ठेवून झोपी जाण्याचा प्रयत्न करतायत. आता हे सगळं चालू असताना भूमी आणि आकाश हे दोघं जण झोपलेत, पण भूमीला आदल्या रात्री घडलेला सगळा प्रकार आठवलाय. कशा पद्धतीने आता इकडे रागिणी त्या मुलीला घेऊन गेल्या, त्यानंतर तिला त्या कसा मारण्याचा प्रयत्न करत होत्या, कसं हे सगळं करण्याचा प्रयत्न करत होत्या, हे ज्या वेळेला आठवतं आणि त्याच वेळेला भूमी धाडकन जागी होते आणि जागी होऊन आता इकडे भूमीला त्या सगळ्या गोष्टी आठवायला लागतात. ज्या वेळेला भूमीला त्या सगळ्या गोष्टी आठवतात आणि त्यावेळेला ती जोरात आता किंचाळते. ती जोरात किंचाळल्यावरती मग मात्र आकाश सुद्धा उठतो. भूमी काय झालं, भूमी काय झालं, तू ठीक आहेस ना, असं म्हणायला लागतो. पण त्याच वेळेला मग आता भूमी म्हणते, हो आकाश, तू नको चिंता करूस, मी ठीक आहे, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे भूमी गॅलरीमध्ये येते आणि गॅलरीमध्ये येऊन आता ती स्वतःला फ्रेश करण्याचा प्रयत्न करत असते. पण इकडे खूप मोठा आता तिला साक्षात्कार होतो, ती म्हणजे रागिणी समोर दिसते आणि रागिणीचं आता हे भूत दिसतंय, काय दिसतंय तिला काहीच कळत नसतं. आणि त्यानंतर ती आता एकदम घाबरगुंडी उडून तिकडे बघते तर रागिणी म्हणते, मी आले, मी परत आले, मी तुझा बदला घ्यायला परत आलेली आहे, मी तुला संपवायला परत आलेली आहे भूमी. आता इकडे एक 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 करत मी तुमचा सगळ्यांचा बदला घेणार. तुम्ही मला मला मारलत ना, आता तुम्हाला मी सोडणार नाहीये, मी तुमचा बदला घेणार भूमी, बदला बदला, मी परत आलेली आहे, असं म्हणत रागिणी आता हे सगळं बोलत असते आणि भूमीला खूपच त्रास होत असतो. भूमी विचार करते, काय करू, या सगळ्यातून बाहेर तरी कशी पडू, तिला काही काही कळत नसतं. बरं, हे सगळं होत असताना भूमीला आता मात्र म्हणजे आपण जे केलंय ते बरोबर की चूक ही गोष्ट सुद्धा उमगत नसते. मग या सगळ्यामध्ये मात करत भूमी आता रागिणीचा कसा खात्मा करणार हे मात्र आता पाहणं रंजक ठरणार.